नमस्कार दादा, तुम्ही कुठून आलाय?
नमस्कार, मान तालुक्यातून बिजवडी गावातून.
नाव काय तुमचं?
तात्याबा भोसले.
अं, तात्याबा भोसले, तुम्ही किती जण आलाय गावात तुमच्या?
पंधरा वीस जण आले.
पंधरा वीस जण. आणि किती दिवस मुंबईमध्ये मुक्काम आहे तुमचा?
जोपर्यंत आरक्षणाचा विषय मिटत नाही तोपर्यंत जाणार नाही.
तोपर्यंत तुम्ही माघारी या सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
लवकरात लवकर आरक्षण द्या म्हणून.
ओके, आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत सोडणार नाही.
आम्ही मुंबई सोडणार नाही.
तुमच्याकडे माहिती आहे. अं, जय शिवराय दादा, तुम्ही कुठून आलाय?
जय शिवराय, धामणगाव.
ओके, किती जणांची टीम आली तुमची धामणगाव?
आम्ही धामणगाववरून पूर्ण पंचवीस पंचावन्न लोक आलो.
ओके, आता आल्यापासून इथं तुमची व्यवस्था कशी किंवा काय आहे?
व्यवस्था एकदम ओके होतं. खाण्याची थोडी हाल झाले सुरुवातीला एक दोन दिवस. ते देवेंद्र फडणवीसने हॉटेल बंद केल्यामुळे थोडे हाल झाले.
आता संपूर्ण महाराष्ट्रातून मराठ्यांचा शिधा, म्हणजे आपला माणूस गावाला गेल्यानंतर आपण जसं शिधा पाठवतो अं, किंवा जशी बुट्टी भाकरी पाठवतो तसे हजारोच्या संख्येने भाकरी येत आहेत.
हा, आमच्या
अं, तर त्याच्यावर काय सांगाल तुम्ही?
आमच्या गावातून बीड जिल्ह्यातून कमीत कमी वीस ते पंचवीस पिकअप आले तर काल, आणि आणखीन पण चालूच आहे.
हा,
म्हणजे
आता दादा, तुमच्या समाजाचे कमीत कमी एकशे पासष्ट आमदार आहेत, भले ते सत्तेत असो किंवा
नाही, असं नाही की आमच्या समाजातून आले तर बाकीच्या समाजांनी पण दिले.
हा,
म्हणजे ज्यांना येणं शक्य नाही ना, ज्यांना येणं
तसं नाही मी म्हणतो, ऐकून घ्या नीट. अं, तुमच्या मराठा समाजाचे कमीत कमी पंच्याऐंशी टक्के आमदार आहेत.
हा
काही जण सत्तेत आहेत, काही जण विरोधात आहेत. एवढा मोठा जनसागर म्हणण्यापेक्षा सुनामी मराठ्यांची उसळली असताना त्यातले निवडकच मराठी आमदार दिसतात, बाकीच्या दिसत नाही, त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांना काहीच नाही, जे दिसणार नाही त्यांना इलेक्शनच्या टायमाला बघू. आता बोलण्याला काय अर्थ नाही.
हीच प्रश्न विचारा.
अं, दादा, आता मुंबईमध्ये, मुंबईला महाराष्ट्राची राजधानी व देशाची आर्थिक राजधानी म्हणलं जातं. या मायानगरीमध्ये कमीत कमी साडे साडेतीन ते पावणे चार करोड मराठे जमले असताना तुम्हीच म्हणजे तुमच्या जातीचे जे आमदार आहेत, ज्यांना तुम्ही मतं देऊन निवडून दिले नाहीत, ते इथं दिसत नाही. त्याच्यावरती तुम्हाला काय वाटतंय, कसं काय सांगाल?
आता जेवढे बी आमच्या जातीचे आमचे आमदार असतील त्यांना काय ह्या गोष्टीची कसलीच गरज नाही. त्यांच्या एवढ्या प्रॉपर्टी आहेत की त्यांच्या दहा पिढ्या जरी घरी बसून तरी निवांत राहिले, काही ना हात पाय ना हलवतात तर त्यांच्या एक दहा पिढ्या आरामशीर आयुष्य आरामात जगतात. त्याच्यामुळे त्यांना त्या गोष्टीची गरज नाही. आणि ते प्रस्थापित लोक आहेत, त्यांना काय मोठ्या मोठ्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचे लाल चोटाचे कार्यक्रम त्यांचे चालू आहेत, त्यांना काय या गोष्टीची गरज नाही. ही गरज जी आहे ती आमच्यासारख्या लोकांना आहे. ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे दररोजचा किराणा, दररोजचा प्रपंच भागवायला पैसे नाहीत, त्यांच्यासाठी ह्या गोष्टी आम्हाला ह्या करायच्या. आम्हाला काय ह्यांच्यासारख्या गाड्या घेऊन कुठे फिरायच्या नाहीत किंवा कुठे आम्हाला मोठे मोठे पुणे मुंबईमध्ये बंगले घेऊन राहायचे नाहीत. आमचं जे आमच्या आमच्या शिक्षणासाठी जी पोरांची जी बेजारी होती, ज्यांचे फीस भरायकडे काही शेतकऱ्यांकडे पैसे नसते तर त्यांचे पोटा पाण्याचा प्रश्न असतो, त्या जे की दररोज भागवायचं पडलेलं असतं त्यांचा उदरनिर्वाह दररोजचा भागवायचा, त्या लोकांसाठी आरक्षणाची गरज, त्या लढ्यासाठी सर्वसामान्य लोकच फक्त या ठिकाणी आलेले आहेत. या मोठ्या आमदारांना, ह्या खासदारांना कोणाला काही त्याची काही घेणं देणं नाही.
तर दादा, आरक्षणाचा लढा कोणत्या